Hotel Rahane Patil family restaurant. स्वाद आपुलकीचा, अस्सल महाराष्ट्राचा. व्हेज व नॉनव्हेज स्वादाचे प्रशस्त दालन. Maharashtrian dish, Punjabi dish, South Indian dish, Chinese dish सर्व काही एकाच ठिकाणी. अस्सल मराठमोळ्या चवीचा आस्वाद घेण्यासाठी एक वेळ नक्की भेट द्या. पत्ता: देवगाव रोड, सिद्धकला मेडिकल कॉलेज शेजारी, संगमनेर खुर्द.
90 पेतो का 90? हा?
मग.
देशी पेतो का कोरी?
बरी बरी.
भारी भारी. आणि कितीला भेटत ती?
नाही, 100 दोनशे लागेल मला हा.
किती लागन?
200. अरे बरं का?
हां हां.
हॅलो. काय करू बोल लागले इकडे बा. मी खंबर आहे.
हां. आणि गाणं येतं का तुला? गाणं गाणं येतं का? म्हण बरं. आणि आता किती दारू प्यायला आज? कधी प्यायची?
गाणे बोलणार.
हां.
गेलो मग गाणे बोलवून चाललो.
गांजा पिऊन चालला बाबा? जो वय किती झाला आता? दारू प्यायचं, गांजा प्यायचं वय आहे का?
ए, आणि
हां.
तिकडे जागा आहे ना.
हां. हां.
एक आहे.
हां.
तिकडे जागा.
हां, दारू.
दोन दोन पाणी इकडे, हा.
ती दोन ठिकाणी जागा दारू विकते का?
पोपट्या.
<laughs> आहे घाले कोणाला म्हणलं बाबा?
पोपट्या.
कमून आउट आहे तेच.
जागा माहिती आहे.
हां.
बघायला लागले मी.
हां.
दळण करीली.
हां, जेवण केलं का तू?
झालं जेवण जेवण आले तिथे.
जेवण नाही अजून?
त्याच मग तुम्हाला चाललो चाललो.
हां. मग आता कामाला कुठं जातो?
काम नाही तुला आहे का काम?
हां.
काम आहे.
मग तू दारू पिऊ नको ना, आता वय झालं बाबा.
आबा मोर आबा मोर.
मेलं तर मेलं हा?
आबा घाम.